घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. चाकरमनी वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत. मेट्रोचं सुरू असलेलं काम आणि घोडबंदर रोडवर बंद पडलेल्या गाड्या यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. सकाळी कामासाठी निघालेले चाकरमनी वाहतूक कोंडीमध्ये अडकले आहेत. घोडबंदर मार्गावर सलग दुसऱ्या दिवशीही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. आपण या दृश्यामध्ये पाहू शकतोय, घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे आणि यामुळे कामावर निघालेले चाकरमनी अडकलेले आहेत. सलग दुसऱ्या दिवशी ही वाहतूक कोंडी झालेली आहे. मेट्रोचा सुरू असलेलं काम आणि घोडबंदर रोडवरती बंद पडलेल्या गाड्या यामुळे ही वाहतूक कोंडी झालेली आहे. सकाळी कामासाठी निघालेले चाकरमनी या वाहतूक कोंडीमध्ये सापडलेत. घोडबंदर मार्गावरती सलग दुसऱ्या दिवशीही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी दिसून येते. घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. सलग दुसऱ्या दिवशी ही वाहतूक कोंडी आपल्याला दिसून येते आहे. लांबच लांब रांगा वाहनांच्या लागलेल्या इथल्या पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे चाकरमनी या वाहतूक कोंडीमध्ये अडकल्याचा समजतंय. मोठी मोठी वाहने इथे अडकलेली आहेत आणि मेट्रोचं काम सुरू आहे, शिवाय काही गाड्या बंद पडल्या आहेत, यामुळे ही वाहतूक कोंडी झाली आहे. सलग दुसऱ्या दिवशी ही वाहतूक कोंडी दिसून येते आणि त्यामुळे चाकरमान्यांचे मात्र मोठे हाल होत आहेत. चाकरमनी कामावर जायला सकाळी सकाळी निघाले असताना त्यांना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय, त्यामुळे त्यांचे हाल होत आहेत. घोडबंदर मार्गावरती ही वाहतूक कोंडी झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, घोडबंदर मार्गावर मोठ्या प्रमाणात जी मोठी जड वाहतूक होते ती होत असते नेहमी आणि या वाहतूक कोंडीची समस्या ही वारंवार उद्भवत असते. आता सध्या तिथली परिस्थिती काय?
जान्हवी, मेट्रोचं सुरू असलेलं काम आणि घोडबंदर मार्गावरती अनेक ठिकाणी जे वाहतूक जी वाहनं आहेत ती बंद पडलेली असल्या कारणाने जी त्या अवजड वाहतुकीमुळे या ठिकाणी जर पाहायचं झालं तर एक वाहतूक कोंडीचा सामना जो आहे तो सर्वसामान्य चाकरमान्यांना करावा लागतोय आणि या सगळ्या प्रकारावरती कुठेतरी वाहतूक प्रशासन जे आहे ते हातावर हात ठेवून गप्प बसलेलं पाहायला मिळतंय.
जी
वाहतूक पोलिसांनी ज्या प्रकारे या सगळ्याची यंत्रणा सज्ज व्हायला पाहिजे त्या प्रकारे यंत्रणा सज्ज नसलेली देखील पाहायला मिळते. त्यामुळे सर्वसामान्य चाकरमानी जो आहे तो रोजच्या रोज या वाहतूक कोंडीमध्ये भरडला जातोय.
जी
त्यामुळे लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी सोडवावी अशी सर्वसामान्य चाकरमान्यांची इच्छा आहे.
अगदीच अगदीच. धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.